पेशंट सांगतायत सर ॲक्ने येत आहेत, त्याचं कारण काय? नेमकं काय असतं, आपल्या शरीरामध्ये जे केस असतात त्याच्या बाजूला शरीरातून ऑइल सिक्रेट करणाऱ्या ग्लँड्स असतात, सिबेशियस ग्लँड त्यांना म्हणतो. कधी कधी या ग्लँड्स ओव्हर सिक्रेशन करतात आणि जे ज्या गड्ड्यातून ते ऑइल बाहेर यायला पाहिजे ते कधी कधी काही लोकांमध्ये ब्लॉक होऊ शकतं आणि म्हणून तिथे फोडं येणं, तिथे लालसर फोडं येणं, तिथे पू होणं, दुखणं हे जास्त होऊ शकतं. मग आता हे ऑइली स्किनवाल्यांमध्ये कदाचित थोडं जास्त होऊ शकतं. यांचे कारणं असे आहेत की जर तुमची झोप चांगली होत नसेल, तुम्ही व्यायाम करत नसेल, तुम्ही जास्त फास्ट फूड खात असाल, हे तीन चार कारणं असतात. चौथं कारण जेनेटिक पण आहे. आणि हे जर तुम्हाला बरं करायचं तर कसं करायचं? नंबर एक, व्यायाम चालू करा. व्यायाम केल्याने घाम येतो, घाम आला की स्किन चांगली होते. नंबर दोन, फेसला चांगलं साध्या पाण्याने वॉश करायचे सकाळ संध्याकाळ दोन वेळा आणि नुसतं टॅप करायचे, असं असं रगडून पुसायचं नाहीये. नंबर तीन, व्हिटॅमिन सी युक्त फूड खा, सिट्रस फूड खा, लिंबू पाणी प्या, यांनी तुमची स्किन हायड्रेटेड राहील आणि चांगली राहील. शेअर करा तुमच्या सगळ्या मित्रांना ज्यांना फोडांचा त्रास आहे.